कोकण कृषी विद्यापीठातील भरती प्रक्रियेत गडबड, आमदार भास्कर जाधव यांचा थेट इशारा. दापोली तालुक्यातील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात नुकत्याच झालेल्या प्रकल्पग्रस्तांच्या भरती प्रक्रियेवर संशयाचे सावट निर्माण झाले आहे. भरतीमध्ये गंभीर गडबड झाल्याची चर्चा सुरू असून यावर गुहागरचे आमदार आणि विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेचे सदस्य भास्कर जाधव यांनी थेट विद्यापीठ शासनाकडून लेखी स्पष्टीकरण मागितले आहे. प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रियेत काहीतरी गडबड आहे असं स्पष्टपणे जाणवत मी आज कार्यकारी परिषदेच्या बैठकीत या संदर्भात लेखी माहिती मागितली आहे. ती मिळाल्यावर हा प्रश्न मी धसास लावणारच, असं विधान आमदार भास्कर जाधव यांनी केले. ते आज कृषी विद्यापीठाच्या कार्यकारी परिषदेच्या बैठकीला उपस्थित राहण्यासाठी दापोली येथे आले होते. बैठक संपल्यानंतर त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पक्षाच्या दापोली कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी तालुका अध्यक्ष ऋषिकेश गुजर, माजी नगराध्यक्षा सौ ममता मोरे, नरेंद्र करमरकर यांच्यासह अनेक पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या चर्चेदरम्यान आमदार जाधव यांनी विद्यापीठातील भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेचा मुद्दा उपस्थित करून प्रशासनाकडून स्पष्ट भूमिका घेण्याची मागणी केली आहे.
डॉक्टर बाळासाहेब सावंत कृषी विद्यापीठामध्ये, पी के सावंत कृषी विद्यापीठामध्ये सिनेट सदस्य म्हणून माझी पहिल्यांदाच निवडणूक निवड झाली आणि माझी निवड झाल्यानंतर माझी ही पहिलीच मीटिंग या ठिकाणी होती. या मीटिंगमध्ये एकशे एक दोनशे एकाहत्तर दोनशे बहात्तर सभेची जे काय पूर्वी मीटिंग झाली होती त्याचं कार्यवृत्त मंजूर करणं हा विषय होता आणि त्याचबरोबर काही नवीन विषय देखील होते. आणि या नवीन विषयामध्ये आपण म्हणता त्या पद्धतीनं नुकतंच कोकण कृषी विद्यापीठामध्ये नोकर भरती झाली आणि या नोकर भरतीमध्ये नक्की गडबड झाली असं एकंदरीत सगळ्या लोकांचं म्हणणं आहे. आमचे तालुका प्रमुख ऋषी गुजर आणि आमच्या सहकार्याने माझ्याकडे देखील एक निवेदन दिलं होतं, पण नक्की गडबड काय झाली ही शोधल्याशिवाय आपल्याला वारंवार घाव घालता येत नाही. आणि म्हणून मी विचारलं की एकूण प्रोजेक्ट अफेक्टेड लँड लुजर म्हणजे ज्यांच्या जमिनी वगैरे अक्वायर झाल्या अशी किती लोक आहेत, त्यांचे काय तुमच्याकडे आकडेवारी आहे का? सुरुवातीच्या काळामध्ये तप तत प तत प करता करता त्यांनी चार एकशे लोक अशी आहेत म्हणून सांगितले. या चार एकशे लोकांपर्यंत मधून किती लोकांना आतापर्यंत कृषी विद्यापीठामध्ये रोजगार मिळाला किंवा त्यांना भरती करण्यात आली त्याची आकडेवारी मला हवी. आज ती ते देऊ शकले नाहीत. मग मी त्यांना सांगितलं की तुम्ही नुकतेच एकशे चौतीस लोक जे घेतलेत ते घेत असताना तुम्ही निकष काय लावले?
कारण या एकशे चौतीस लोकांना कुठल्याही प्रकारची लेखी परीक्षा नव्हती. मग यांची निवड कशी झाली? या निवडीचे काहीतरी निकष असले पाहिजेत ना. चारशे लोकांमधल्या एकशे चौतीस लोकांना निवडायचं असेल आणि उरलेल्या अं, दोनशे सहासष्ट लोकांना जरी डावलायचं असेल तर डावलायचं का? का डावललं आणि एकशे चौतीस लोकांनाच का घेतलं? त्याचे निकष काय? हे निकष मी लेखी स्वरूपामध्ये मध्ये मागितले. त्यांनी मला तोंडी काही सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यातून काय माझं समाधान झालेलं नाही. आणि म्हणून सर्वांनाच असं वाटतंय की याच्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे एवढं नक्की, आणि ती गडबड आपण शोधून काढू आणि त्याचबरोबर ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांना आपण शंभर टक्के न्याय देऊ, हे मी तुमच्या साक्षीनं सर्वांना सांगतो.
पत्रकार सुदेश सुरेश तांबे, Vidya news, Dapoli.